मालमत्ता वाटणी एकदा झाली की संपली का? जाणून घ्या कायद्यानं दिलेला मोठा अपवाद. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या कायदेशीर अपडेट्स चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. एकदा झालेल्या मालमत्ता वाटणीचा दावा पुन्हा करता येतो का? म्हणजेच मालमत्तेचं फेरवाटप मागता येतं का? चला समजून घेऊया सोप्या भाषेत. न्यायालयात जर मालमत्ता वाटणीसंबंधी खटला दाखल झाला असेल आणि त्या खटल्यावर अंतिम निकाल दिला गेला असेल, तर त्या त्याच मालमत्तेबाबत पुन्हा दावा करता येत नाही. यालाच कायद्यामध्ये डॅस रेस ज्युडिकाटा डॅस म्हणतात. म्हणजेच एकाच विषयावर पुन्हा न्यायालयात केस दाखल करणं कायद्याने बंद आहे. पण थांबा, या नियमालाही काही अपवाद आहेत. वाटणीत काही मालमत्ता चुकून वगळली गेली असेल वजा, तर त्या वगळलेल्या भागाबाबत स्वतंत्र दावा करता येतो. फसवणूक किंवा चुकीची माहिती दिली गेली असेल तर न्यायालय अशा फसवणुकीतून आलेल्या निर्णयाला अंतिम मानत नाही. अशा वेळी तो आदेश आव्हान देता येतो. जर न्यायालयाचा आदेश प्रारंभिक डिक्री, प्रिलिमिनरी डिक्री असेल मानस, तर अंतिम वाटपासाठी पुन्हा अर्ज करता येतो. म्हणजेच जर वाटप अजून फायनल झालं नसेल तर प्रक्रिया पुढे सुरू ठेवता येते. मात्र जर वाटणी समझोत्यावर कॉम्प्रोमाइज आधारित असेल तर नवीन दावा थेट दाखल करता येत नाही. त्यासाठी तोच मामला मूळ न्यायालयात आव्हान म्हणून मांडावा लागतो. म्हणून प्रत्येक प्रकरण वेगळं असतं. पूर्वीची डिक्री प्रारंभिक आहे का, अंतिम आहे का की समझोता आहे, हे तपासूनच पुन्हा दावा करता येईल की नाही हे ठरतं. त्यामुळे अशा परिस्थितीत अनुभवी वकिलांचा सल्ला घेणं अत्यावश्यक आहे. तर मंडळी, आता तुम्हाला कळलं असेल, एकदा झालेली मालमत्ता वाटणी संपली असं नाही. कायद्यात काही विशेष अपवाद आहेत जे जाणून घेणं प्रत्येक नागरिकासाठी आवश्यक आहे. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंटमध्ये आपला प्रश्न नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच कायदेशीर अपडेटसाठी.